संताचं सध्या निस्वार्थ प्रेम आहे आपल्यावर, म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, अहो सांगून सांगून दमले हो तुकोबा. शेवटी त्यांनी आपल्यासारख्या पुढं दंडवट घालायची वेळ आली त्यांना. तुकाराम महाराजांना आपल्या पुढं दंडवट हा शब्द वापरावा या पात्रतेचे आहेत का आपण जरा विचार करा. तरी सध्या तुकाराम महाराज म्हणते सकाळांच्या पाया माझे दंडवत. तुकाराम महाराजांना आपल्या पुढं दंडवट ह्या शब्द वापरावा या आपण पात्रतेचे नाहीत. मला वाटतंय लायकीचे सुद्धा नाहीत आपण. तरी तुकाराम महाराज म्हणते सकाळांच्या पाया माझे दंडवत. कशासाठी महाराज, कशासाठी दंडवट वापरतात? आपुलाले चित्त शुद्ध करा.
शुद्ध करा.
इथं तुकाराम महाराजांना घोटाळा घातलाय. तुकाराम महाराजांना अशी जागा साफ करायला सांगितली की तिथं समध्यात जास्त आपण गटार केलंय.
हो.
चित्त शुद्ध करायला सांगितलं आहे का आपलं चित्त शुद्ध?
नाही.
मला सांगा, इथं महिला पुरुष दोघं बी एखादा जर आपल्या घरी पुढारी यायचा म्हणलं तर दिवसभर आपण घराची साफसफाई करतो, कलर देतो, फलाना बिस्ताना, दिवसभर बेजार होतो का नाही? माझा प्रश्न आहे तुम्हाला, दीड दमडीचा पुढारी तुमच्याकडे यायचा म्हणल्यानंतर तुम्ही दिवसभर साफसफाई करतात, अरे पण ज्या हृदयामध्ये जगाचा बाप येऊन राहणार आहे ते हृदय सुद्धा साफ केलं पाहिजे.
तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, एवोनी गोपाळ राहे तेथे, राहे तेथे, एवोनी गोपाळ राहे तेथे.
वा,
तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, हो येवोनी गोपाळ राही तेथे, हो येवोनी गोपाळ राही तेथे, राही ते.
तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊन गोपाळ राहते ते. वा, असं प्रमाण म्हणजे बघा कसं फिट बसलंय. एक सांगा, तुकाराम महाराजांनी ही जागा साफ करायली आहे का आपलं चित्त शुद्ध? निस्ते आपण माळा घातल्या, गंध लावले, धोत्र घातले, कमरा बांधल्या, पण चित्त आपलं निर्मळ नाही. इना घ्यायला सध्या माणसं नाही.
लय अवघड झाले. तुकाराम महाराजांना इथं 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 आपली शिर धरली बघा. तुकाराम महाराज म्हणतात, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकाळांच्या पाया माझे दंडवत.
आयुष्य
अहो कशासाठी महाराज, कशासाठी तुम्ही आमच्या पाया पडतात? आपुलाले चित्त शुद्ध करा. सगळं कळालं महाराज, पण आमचं हित कशात आहे? अभंगाचं तिसरं चरण.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते देवाचे चिंतन, हित ते देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन,
वा
हित ते करावे देवाचे चिंतन.
वा,
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
देवाचे चिंतन, देवाचे चिंतन.
करोनिया मना शुद्ध भावे, करोनिया मना शुद्ध भावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
हो करोनिया मन शुद्ध भावे, करोनिया मन एकविध, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, दंडवत
सकळा माझे दंडवत, सकळा माझे दंडवत,
दंडवत दंड.
दंडवत.
याचा का नाही विचारलं महाराज आमचं हित कशात आहे? तुकाराम महाराजांना सुंदर उत्तर दिलं, हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध. इकडं लक्ष द्या, तुकाराम महाराजांना आपलं चित्त शुद्ध करायला सांगितलंय. जोपर्यंत आपलं चित्त शुद्ध होणार नाही तोपर्यंत आपल्याला जीवनाचा आनंद घेता येणार नाही. बरं ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणतात ना चित्त शुद्ध करायचंय, मग ते चित्त नेमकं होतंय कशानं शुद्ध? असं कोणतं फिनाईल आहे, असं कोणतं हार्पिक आहे, ते भांड्यामध्ये टाकलं, खसखस खसखस घासलं की ते निर्मळ होतंय?
मला इथं बसल्याने फक्त उत्तर द्या. आपण एखाद्या मोठ्या पाहुण्याच्या इथं जर गेलोत ना, पाहुण्याच्या इथं बैठकीमध्ये, तर मोठमोठ्याल्या टेहव्या बघायला भेटतात. मोठमोठ्याल्या टेव्या, अहो आपल्यापेक्षा मोठे चित्र दिसणाऱ्या टेव्या आहेत का नाही? त्या जर बिघडल्या तर त्या दुरुस्त होत्यात का नाही? त्याला दुरुस्त करण्यासाठी मॅकॅनिक आहेत, सर्व्हिस सेंटर आहेत. बरं ते जाऊ द्या, रोडवर पळणारी 50 लाखाची जर गाडी आपण घेतली तर त्या गाडीला ओव्हरटेक करून जाणारी गाडी उपलब्ध आहे का नाही? फक्त उत्तर द्या. 50 लाखाच्या गाडीला ओव्हरटेक करून जाणारी गाडी आहे, मग ती जर गाडी बिघडली, कोटीच्या बघा भावात गाड्या आहेत, कोटीच्या पुढं गाड्या आहेत, कोटीच्या, ती जर गाडी बिघडली तर दुरुस्त होती का नाही? गाड्या बिघडल्यास दुरुस्त होत्यात का नाही? मग माझा एक प्रश्न आहे, ही गाडी बिघडली, आपली अंतकरण नावाची गाडी बिघडली आणि बुद्धी नावाची गाडी बिघडली, हाय का कुठं गॅरेज? हाय का मॅकॅनिक कुठं? दुरुस्त होती का गाडी ही? अंतकरण आणि बुद्धीच बिघडली आपली, कुठं दुरुस्त करायची? मी सांगतो, जरा नीट लक्ष देऊन ऐका. जर आपलं अंतकरण बिघडलं तर माऊलीची ज्ञानेश्वरी, आणि जर बुद्धी नावाची गाडी बिघडली तर तुकोबाची गाथा. बस, दुसरीकडे कुठं गॅरेजच भेटणार नाही तुम्हाला. आता मी एवढं तुम्हाला बिंबीच्या देठापासून सांगतो, असं करा तसं करा, मग लगेच तुम्ही उठावा, लाल कपडे घालावा, घराला कुलूप लावावा, वनात जावा, इकडं सासू सासरे उपाशी मारावा आणि तिकडं तप करीत बसावा. एवढी मापक काय तुमच्याकडं अपेक्षा नाही. तुम्ही इथं इना घेत नाही, चटाया उचला येत नाहीत, तर एवढी मापक कशाला? फक्त आपलं चित्त शुद्ध करण्यासाठी एकच सांगतो, जे मी केलंय तेच तुम्हाला सांगतो, बाकी काहीच करू नका. नाही ना आपल्याला परमार्थ जमत, नाही जमू द्या. नाही ना आपल्याला कशाला वेळ देता येत, नाही देऊ द्या. फक्त आज एक ठरवा, इथं बसल्या बसल्या आपल्याला काहीच जमत नाही परमार्थातलं, पण उद्यापासून आंघोळ केल्यानंतर माऊलीच्या दोन ओव्या आणि त्याचा अर्थ वाचल्याशिवाय घराच्या बाहेर पाऊल टाकणार नाही. जीवनाचं कल्याण झालं. ह्याच्यापेक्षा मोठा कोणचा परमार्थ आहे ना? नाही ना तुम्हाला काही जमत. किमान तुकाराम महाराजांचे दोन अभंग आणि त्याचा अर्थ वाचल्याशिवाय घराच्या बाहेर पाऊल टाकणार नाही. जीवनाचं सार्थक कल्याण झालं. आता मी तुम्हाला सांगतोय, गाथा घ्या घेतला, ज्ञानेश्वरी घ्या, घेतली. आता समध्या संतांना सांगितलंय, पण तुम्ही कुणाचं ऐकलंय का? आता पस्तूर ऐकलंय का? कुणाचंच नाही. तुकाराम महाराज सांगून सांगून घासा कोरडा पडला. सकल संतांना सांगितलं गाथा घ्या, ज्ञानेश्वरी घ्या, वाचन घ्या. मग आताच का करावं? तर आता काळाची गरज आहे हो, काळाची गरज आहे. चांगलं वागून सध्या माणसं चांगलं म्हणेना गेलात. अहो ज्या घरानं कधीच कुणाला डोचलं नाही, कधीच कुणाचं वाईट चिचलं नाही, त्या घरावर सध्या काळ आलेला आहे, काळ. आपल्या गावातलीच मी दृष्टांत सांगन तुम्हाला एक. अहो कोजागिरी पौर्णिमा होती, कोजागिरी पौर्णिमा. एक वर्ष आम्ही कोजागिरीमध्ये आमचा संतोष नाना, आमचे मित्र कंपनी होती, सचिन होता, राजेभाऊ होता, आमचा भाऊसाहेब होते, सर्वजण नाचलो तो, सर्वजण नाचलोत आम्ही गुरुजी, सर्वजण नाचलो. कोजागिरी पौर्णिमा आम्ही नाचून केली, नाचून. दीपावली झाली, दीपावली, दीपावली आली, दीपावली. दीपावलीमध्ये अहो मुसलमानाची आजी वारली हो. आम्ही कधी जातीभेद कधी मानलाच नाही. मुसलमानाची आजी वारली, सिकंदर नावाचं पोरग होतं. अरे गोविंद्या, गोविंद्या तुझी आठवण झाली राज. हनुमंत काकापाशी गाडी होती, हनुमंत काकापाशी. काका म्हणले गोविंद्या फोन लागायत, फोन लाव आणि दिंद्रुडून फक्त तू वापस ये रे, दिंद्रुडून वापस ये, दिंद्रुडून पुढं जाऊ नको. दत्त्याचा व्हिडिओ चालू आहे, तो त्याला घेऊन जाय सोबत. माझ्याकडे आला, म्हणला सिकंदर आणि गोविंद दोघं जण माझ्यासोबत आले. मी म्हणलं हे बघ व्हिडिओ चालू आहे आणि शेवटची फायटिंग राहिली रे, फक्त अर्ध्या तासासाठी तू थांब, ही फायटिंग संपली, आपला व्हिडिओ संपतो, आपण कुलूप लावू आणि दोघं जण जाऊन आपण फोन लावून पुन्हा जाऊ ना. पण माझ्या मित्राला थोडासा दम निघाला नाही हो. इथून ह्याच गौतम साहेबाच्या तिथंच माझा व्हिडिओ चालू होता. इथून घरी गेला, माझी अक्का म्हणणारी म्हणायची गोविंद्या कुठं निघाला रे तू? चलत चलत स्वेटर घातलं, चलत चलत. आजी म्हणते गोविंद्या थांब रे. आजी म्हणायला लागली तू गोविंद्या थांब. पण गोविंदला दम निघत नव्हता, कारण सिकंदर आमचा जीवाचा जीवलग मित्र होता हो, जीवाचा जीवलग मित्र होता. त्याच्या आजीकडे जायचं होतं आम्हाला, आजीसाठी फोन करायचा होता त्याच्या. गोविंद्या माझ्यापाशी आला नाही, गोविंद्या आला नाही माझ्यापाशी.
गोविंद्याला म्हणलं गोविंद्या जाऊ नको रे. काका त्याला म्हणत होते हनुमंत काका, अरे दत्त्याला घेऊन जाय रे सोबत, तो ऐक फक्त माझा ऐक. गोविंद्या ऐकला नाही. आणि ज्या वेळेस गोविंद निघून गेला ना त्यावेळेस माझा गोविंद परत आला नाही हो. आज ते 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 घर लय खूप दुःखात आहे. अहो एखाद्या उंदराला मांजरीनं धरावं आणि पंजा मारून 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 त्याला व्याकुळ करावं, इतकी अवस्था त्या माणसाची आज बेकार आहे. कसं तरी देवानं गोविंद्याला डबल पाठवून दिलं हो इथं. ते सध्या नीतीला बघवलं नाही. अरे सापानं फक्त त्याच गोविंदला का चावा घ्यावा? शेजारी झोपलेले लई मटे होते ना हो, पण त्याच गोविंद काय वाईट केलं तर. कधी कधी ह्या घरानं कुणाचं वाईट चिचलंय का मला सांगा तुम्ही? चिचलंय का कधी? चांगलं वागून सध्या लोकांना हे होत नाही. अशी नीती नीती माणसावर घायाळ होती, घायाळ. हृदय फाटतंय हो. अहो ज्या आरती माझ्या पांडुरंगाला मी फोन केलाय, पांडुरंगाला, ए पांडुरंगा कुठं आहेस रे तू, ए पांडू कुठं आहेस तू माझ्या वागा. माझा पांडू म्हणला मी लग्नाला जातोय रे, मी तुला 3 वाजता फोन करतो. पुण्यामध्ये मला फोन केला त्यांनी, शेवटचा फोन होता माझा, शेवटचा फोन होता, शेवटचा. मी पांडूला सांगितलं, पांडुरंगा तू मला कधी फोन करशील? ते म्हणला 6ला करील. ज्या वेळेस मला पुण्याहून फोन आला त्यावेळेस डायरेक्ट पोलीस स्टेशनचा फोन आला. माय बापा हो, एकुलते एक लेकरं होते वय 2, एकुलते एक, काळीज फाटतंय काळीज. माझ्या पांडूला पाहण्यासाठी काळीज फाटतंय. पांडुरंगा गोविंद्या तुझी आठवण आली रे आज. काय करू, हे दोन्ही जे घरं होते ना नीतीला त्यांचं देखवलं नाही. अहो चांगलं वागून माणसाला चांगलं होत नाही, देव कुणालाच ठेवीत नाही, हे कर्माचे फळं म्हणतात. का आमच्या दोनच मोहकेडच्या घरावर असे कोसळले हो? वाईट वाटतंय, वाईट. ही वेळ पुन्हा आपल्यावर येऊ नये. करोनाचा काळ आलेला आहे. बरेच आपल्यापासून करोनापासून दूर गेलेले आहेत हो, बरेच लोक आपल्यापासून दूर गेलेले आहेत. हे करोना कशामुळं आला, का आला, याचं उत्तर आणखीन कुणाकडं नाही. विज्ञान सुद्धा इथं फेल आहे. म्हणून आज आपल्याला जर चित्त शुद्ध करायची असेल ना तर गाथा आणि ज्ञानेश्वरीशी गाठ बांधा. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.